हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आदिल गोट फार्ममध्ये. मित्रांनो, हा आपला थर्मल बॉक्सचा इन्क्युबेटर आहे. याच्यात मी वेगवेगळ्या तारखेने अंडे टाकलेले आहेत आणि हा कसा ग्रो करतो हे मी तुम्हाला दाखवल. हा अडॅप्टर आहे. याच्यात 2 फॅन, 2 बल्ब आणि टेम्परेचर कंट्रोलर दाखवलेलं आहे मित्रांनो. 2 पाण्याचे मग्ग आहेत. हे अंडे आहेत मित्रांनो. ह्याच्यातलं एक अंडं मी तुम्हाला कॅन्डलिंग करून दाखवायचा प्रयत्न करेन मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता, कॅन्डलिंग करता वेळेस ही आमची बॅटरी आहे. कॅन्डलिंग बरोबर करता येत नाही, पण तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करीन आणि तुम्ही पण निरीक्षण करून बघा. हे बघा मित्रांनो, हे त्याचे आतला भाग आहे मित्रांनो. 12 दिवसाचा अंडा आहे हा. हे बघा मित्रांनो, एखाद्या झाडाच्या पानासारखा भाग झालेला आहे मित्रांनो. असं वाटतंय वरचा भाग आहे तो, खरं तर तो आतचा भाग आहे, अंड्याच्या आतील भाग आहे तो. आणि बघू शकता अंडे कसे होतात ते. 12 दिवसाचा अंडे मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती क्लिअर स्पष्ट दिसतंय मित्रांनो. हे बघा तुम्ही, एखाद्या झाडाच्या पानासारखं दिसतंय मित्रांनो. 12 दिवसाचा अंडा आहे मित्रांनो. धन्यवाद.